जाऊया पालघरकडे. पालघरमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जी लोकसभाची टक्केवारी निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेली आहे ती कशा प्रकारे विभागली जाते आहे आणि त्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणते आमदार कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर एक नजर टाकूयात. बोईसर विधानसभा क्षेत्रामध्ये राजेश पाटील हे बहुजन समाज पक्षाचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के इतकी आहे. तर डहाणू विधानसभा क्षेत्रामध्ये विनोद निकोले हे शेकापचे माकपचे आमदार आहेत. या भागामध्ये त्र्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. तर नालासोपारा विधानसभा क्षेत्रामध्ये क्षितिज ठाकूर हेही बहुजन समाज पक्षाचे आमदार आहेत. या भागामध्ये बावन्न पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं आहे. पालघर विधानसभा क्षेत्रामध्ये श्रीनिवास वनगा शिवसेनेचे उमेदवार आमदार आहेत. या भागामध्ये सत्तर पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं आहे. वसई विधानसभा क्षेत्रामध्ये हितेंद्र ठाकूर हे बहुजन समाज पक्षाचे आमदार आहेत. या भागामध्ये जवळपास सुमारे साठ टक्के मतदान झालं आहे. विक्रमगड विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील भुसारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. इथे चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेत लोकसभा मतदारसंघात सध्या मतदानाची टक्केवारी वाढली असली तरी मतदारांच्या संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पालघर लोकसभा लोकसभेत जवळपास एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस इतक्या मतदारांची नोंदणी झाली आहे. पालघर लोकसभा क्षेत्रातील नालासोपारा विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक उत्तर भारतीय मतदारांची संख्या आहे. नालासोर नालासोपारा विधानसभा मतदारसंघात पाच लाखाहून अधिक मतदान असून यापैकी जवळपास पन्नास टक्के मतदारांनी मतदान केलं आहे. तर दुसरीकडे डहाणू आणि विक्रमगड या मतदारसंघ क्षेत्रात मतदारांची संख्या कमी असली तरी सत्तर टक्क्याहून अधिक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात मतदारांनी मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. तर शहरी भागात मतदार जास्त असले तरी ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागाची टक्केवारी कमी आहे. शहरी भागात घटलेली मतदारांची टक्केवारी आणि ग्रामीण भागात वाढलेली मतदानाची संख्या कोणत्या उमेदवारासाठी फायदेशीर होईल हे येत्या चार जूनला समजेल. जय महाराष्ट्र न्यूजसाठी विनायक पवार, पालघर.
शहरी भागामध्ये मतदानाची टक्केवारी कमी तर ग्रामीण भागामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त असं इथे पालघरमध्ये पाहायला मिळते. पालघरमध्ये कमी अधिक मतदानाची जी टक्केवारी आपण पाहतोय त्याची कारणे काय असू शकतात आणि याबाबत जर आपण परिणाम पाहायला गेलं तर निकालावर त्याचा परिणाम काय होऊ शकतो, राजकीय विश्लेषक याबाबत अधिक माहिती देतात, पाहूयात.
पालघर येथे होणारा वाढवण बंदर प्रकल्प या ठिकाणी त्याला असलेला विरोध, महाविकास आघाडीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिलेलं समर्थन, ह्या सगळ्यांचा प्रभाव या आगामी निवडणुकीत कसा झाला हे आपल्याला मतमोजणीच्या वेळेला समजणार आहे. एकंदर बघताना तिन्ही जे आपले उमेदवार आहेत, महायुतीचे डॉक्टर हेमंत सावरा, महाविकास आघाडीच्या भारती कामडी आणि बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील यांनी वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये प्रत्येकाने आपला आपला परफॉर्मन्स उंचावलेला आहे. काही ठिकाणी अंडर करंट आहे असं दिसून आले आहे, अल्पसंख्याकांची मतं पोलराईज झाल्याचे दिसून आले आहे. सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदान टक्केवारीच्या तुलनेत यंदा दोन हजार चोवीस मध्ये मतदान टक्केवारी जरी समान असली तरी देखील पालघर लोकसभा निवडणुकीसाठी सुमारे एक लाख बहात्तर हजार अधिक मतदान झालेले आहे. त्यापैकी नालासोपारा मध्ये सदोतीस हजार, बोईसरमध्ये चव्वेचाळीस हजार व विक्रमगडमध्ये एक्केचाळीस हजार अधिक मतदानाचा समावेश आहे.